भोर अ, जिल्हा परिषद पंचायत समितीचा हा दौरा, प्रचार दौरा श्री लक्ष्मी नरसिंह महाराजांच्या पदस्पर्शाने पाव पुनीत झालेल्या रांजणीमध्ये प्रथमतः नरसिंह महाराजांना आम्ही नारळ फोडून या ठिकाणी प्रचाराला सुरुवात केली.
आता हे दोन्ही उमेदवार तुमच्याकडे आले, रांजणी गावामध्ये आलेत, या ठिकाणी प्रचारही करताय, तुम्ही त्यांच्या सोबत आहात, परंतु या ठिकाणच्या समस्या काय काय बाकी आणि त्या तुम्ही त्यांना काय सांगितले?
खरं तर समस्या आम्ही अ, वारंवार सचिन भाऊ भोर असतील, तुलसीताईंच्या माध्यमातून या जिल्हा परिषद गटामध्ये खूप कामं झालेली आहेत. उदाहरणार्थ कामाचे सांगायचं झालं तर रांजणीच्या अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रस्ते असेल, अ, नरसिंह विद्यालयाचे असेल आणि बऱ्याचशा वेळा शिक्षकांच्या समस्या होत्या आणि आता नुकतीच स्लॅबची व्यव- अ, गळत होता पावसाळ्यामध्ये, ते देखील अ, नरसिंह अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या ते देखील काम आता अ, पूर्णतत्वास एक पंधरा वीस दिवसामध्ये जाईल. अशा चौप्रकारे काम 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 विकास कामं चालू.
कामं चालू आहेत, विकास कामं चालू आहेत, मात्र उर्वरित समस्या सांगा.
उर्वरित समस्या अंतर्गत रस्त्यांच्या समस्या मळ्यामळ्यांवाईज आहे, परंतु त्याला निधी देण्यासाठी ते कधी पण अ, नामदार वळसे पाटलांच्या अ, अ, माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला जातोय, परंतु अंतर्गत काही गोष्टींमध्ये वाद असल्यामुळे शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी ते रस्त्यांची कामं त्या ठिकाणी बाकी, परंतु त्यांचं नेहमी पाठ अ, असतं किंवा पाठबळ असतं का तुम्ही ते अंतर्गत वाद तुमचे अ, मिटवले तर लगेचच त्या ठिकाणी निधी अ, टाकून तो रस्ता पूर्ववत करू. या देखील पुढील अ, काळामध्ये आता आपले दोन्ही उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून येणारच आहे, कारण की मतदारांनी विधानसभेला अ, मतदारांच्या कुजबूज आहे की थोडीशी रांजणीमध्ये अ, नामदार साहेबांना थोडेसे मागं राहावं लागलं, परंतु ह्या वेळेस ती चूक होणार नाही. हे सुप्त मतदानातून त्या ठिकाणी पाच तारखेला दोन्ही उमेदवारांना, मग सीमाताई असतील, अ, खिलारी असेल अ, आणि आपले तुलसीताई भोर असतील, यांना प्रचंड बहुमताने या ठिकाणी हा मतदारसंघ नक्कीच त्यांच्या भरघोसपणे पाठीशी उभा असणार आहे.
बोलताय?
हा.
अं, दोन्ही उमेदवार आले तुमच्याकडे, काय शब्द देणार का तुम्ही आता?
दोन्ही उमेदवारांना आम्ही जरी आमच्या गावचं सीट गावचा उमेदवार असेल पंचायत समितीला तरी दोन्ही उमेदवारांना भरघोस प्रकारे मतदान होईल, त्यामध्ये काही शंका नाही. छोटी मोठी कामं अजूनही पूर्ववत चालू आहेत आणि रांजणीगाव हा का कायमस्वरूपी रस्त्यांची कामं झाली.
पाटील मा- अं,
आपल्या न- मन- मंदिराच्या समोर जो ब्लॉक टाकलेले आहेत, तो एक मोठा मोठा निधी होता, साधारणतः तीस ते पस्तीस लाखाचा, तो साहेबांच्या किंवा अं, ताईंच्या याच्यातून झा निधीतून आम्हाला भेटलेला आहे. आणि अंतर्गत रस्त्यांची खूप कामं झालेली आहेत. आमचा अं, रस्ता अं, सभामंडपाचं झाले आणि काटेमाळ्या रस्त्याचं साधारणतः पंच्याऐंशी लाखाचं काम आता पूर्णत्वास होत आहे, जवळजवळ पूर्णच झालेलं आहे.
काटेमा काटे डेअरी ते काटे.
असं मोठ्या प्रकारचा निधी साहेबांच्या आणि सचिन भाऊच्या ताईंच्या माध्यमातून आमच्याकडे आला आणि रांजणी ही सुजलम सफलम थोड्या दिवसात रस्त्यांच्या सुद्धा समस्या पूर्ण होतील अशी आमची अपेक्षा आहे.
मात्र
आहे आणि अ, बऱ्याचशा ठिकाणी आम्ही गेलो, घर टू घर गेलेलो आहोत आणि माझे कार्यकर्ते, माझे सगळे भाऊ पाठीशी उभे आहेत, घर टू घर आम्हाला घेऊन जात आहेत. पण मला आतापर्यंत कुणीही समस्या आमची अशी आहे असं कुणीही काहीही बोललेलं नाहीये. पण इन केस जर असेलच तर येणाऱ्या
सांगितलं छो- छोटे मोठे रस्त्याची समस्या आता त्यांनी सांगितली तुम्हाला.
अच्छा, ते व- अन- अंतर्गत
हा.
अंतर्गत रस्ते.
हा हा.
रस्ते आणि तेही कसा तो अंतर्गत विषय होता.
त्याच्यावरती काय तोडगा काय तोडगा काय काढणार तुम्ही? कशा पद्धतीने?
नक्कीच आम्ही अ, सगळ्यांना विश्वासात घेऊन जी काय अडचण आहे ती येणाऱ्या काळात आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न नक्कीच करणार.
आता रांजणी गावच्या ग्रामस्थांना तुम्ही काय सांगणार आहे?
नक्कीच तुम्ही पाठीशी देत आहे हे मला माहिती आहे आणि तुम्ही आम्हा म्हणजे अ, विकासाच्या चिन्हावरतीच तुम्ही बटन दाबणार आहे हेही मला माहिती आहे. आणि विकासाचं चिन्ह हे साहेबांचं चिन्ह जे अ, घड्याळाचं चिन्ह आहे आणि हे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत हेही मला दिसून येत आहे. आणि मला खात्री आहे की हे आमच्याही पाठीशी, माझ्या पाठीशी, सीमाताईंच्या पाठीशी खंबीरपणे आहात.
ताई, तुमचा परिचय द्या. शेजारील गावात आले तुम्ही, काय सांगणार आता ग्रामस्थ काय सांगताय तुम्हाला?
हो ना. नमस्कार, मी सौ सीमा रमेश खिल्लारी, पंचायत समिती चांडोली गणामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी दिलेली आहे. या निमित्ताने आज येथे प्रचाराला आलो आहोत. रांजणी गावामध्ये आल्या आल्या नृसिंह देवाचं दर्शन घेतलं आम्ही, नारळ फोडला, नंतर प्र- सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. त्यांनी खूप छान अशी साथ देऊन आमच्या सोबत ते आतापर्यंत प्रचाराला आहेत घर टू घर. आणि प्रचार म्हणजे त्यांनी तर साथ दिलीच आहे, पण वरून वरून राजाची सुद्धा आम्हाला साथ भेटली आहे मग अशी, त्याच्यामुळे खूप छान आनंदात आम्ही करत आहोत. तर येणाऱ्या पाच तारखेला हेच जनतेला सांगेन की जिल्हा परिषदसाठी प- तुलसीताई यांना, तुलसीताई भोर यांना आणि पंचायत समितीसाठी मी सीमा रमेश खिल्लारी मला बहुमताने विज घड्याळासमोरील बटन दाबून बहुमताने विजयी करा.